चला आपण आज बघूया टेन ओ क्लॉक या झाडाबद्दल. कितीही उन्हामध्ये बघा छोटी छोटी कटिंग जरी लावली ना तरी हे लागते. हे या कटिंगमधून बघा या झाडांमधून मी थोडे थोडे शेंडे असे तोडून घेते, म्हणजे हे झाड पण पूर्ण होईल आणि लावायला सोपं आहे. लहान मुलं मुलंसुद्धा याची कटिंग लावू शकतात, ती वाचते कारण ती कटिंग खूप सोपी आहे लावायला आणि भर उन्हात त्याला भरपूर असे फुलं येतात. आणि ही कटिंग आहे ना जेवढी लहान तेवढी छोटी छोटी सुद्धा ग्रो होते, कितीही छोटी कटिंग ग्रो होते. आणि ते लावते बघा मी कशी, तेही बघा ही तोडून घेतली, रेती माती थोडीशी हळद, तुम्ही खत टाका, माझ्याकडे खतसुद्धा नव्हतं. आणि इथे बघा आता मी थर्माकोलचे थोडे तुकडे याच्यासाठी टाकले की थोडी कुंडी भरल्या जाईल याच्यासाठीच. आणि इथं सुकलेले पानं टाकले खाली. त्याच्यानंतर हे आपण जे मिश्रण तयार केलेलं आहे ते मिश्रण मी याच्यावर टाकून घेते. बघा हा टायरचं प्लांटर एक बनवलेला आहे आणि त्याच्यामध्ये हे सर्व भरून घेते. आता भरल्यानंतर पहिले आहे ना ह्या झाडांना मी थोडंसं हळद टाकून पाणी देऊन देणार आहे, कारण तसं पाणी दिल्यामुळे काय होईल की आपली कटिंग छान अशी लागेल त्याच्यामध्ये. आणि इथं बघा आता सगळे आपण प्लांटर भरून घेतलेले या पद्धतीने. आणि हे हळदीचंच पाणी मी देऊन देते. हळदीचं पाणी दिल्यामुळे झाडं खूप छान छान असे मातीमधले फंगस वगैरे दूर होईल. आणि बघा हे पाणी दिल्यानंतर आता हे छोटी छोटी कटिंग आपली पूर्ण कशा पद्धतीने लावायची बघा. लहान मुलगासुद्धा हे कटिंग लावू शकते, कारण हे जिथं पडले तिथे ग्रो व्हायला लागते. आणि बघा आता या पद्धतीने मी सगळे हे टायर प्लांटरमध्ये लावते. आणि त्याच्यानंतर ते वेस्ट वस्तूचे बॉक्स होते ते पण सुद्धा मी याच पद्धतीने भरले आणि त्याच्यातसुद्धा हे कटिंग लावून घेते. आणि चार पाच दिवसातच ही कटिंग ग्रो व्हायला लागते आणि नवीन कळ्यासुद्धा येतात. ते त्याचा रिझल्ट मी तुम्हाला दाखवते समोर आणि पूर्ण रिझल्ट मिळायच्या आधीच मी तुम्हाला दाखवते, कारण मला आता घाई झाली आहे खूप दाखवण्याची. आणि इथं बघा आता हे सर्व लावून घेतले होते मी या पद्धतीने आणि खूप काही दिवसांनी ते पूर्ण कुंडी आपली भरून जाईल. आणि पावसाळ्यात सुद्धा हे भरपूर फुलं देतात. आता फुलं द्यायला सुरुवात केली तर पावसाळ्यातसुद्धा खूप फुलं येतात हे आणि खूप सुंदर दिसते आपली बाग. उन्हाळ्यात फुलाची कमी आपल्याला जाणवणार नाही आणि बघायलासुद्धा छान दिसेल. बघा या पद्धतीने सगळीकडे लावलेलं आहे. आणि मध्ये आहे ना मी चहा चहा पावडर सुकून हे सुद्धा थोडं थोडं या कुंडीत टाकून देते फुलं येण्यासाठी. घरगुती खतांचा जेवढा उपयोग आपण करू शकतो ना वेस्टमधून तेवढा मी करत असते. आणि या पद्धतीने बघा कमी दिवसातच तुम्हाला बघा फुलं यायला लागले. हे तर बघा मी एका बॉटलमध्ये लावले आणि याला लावून तीन चारच दिवस झाले. आणि इथे बघा इथे पण सु सुद्धा हे तर आधीच आहे आपलं, याला पण भरपूर असे फुलं यायला लागले. जशी ऊन तापेल अजून काही दिवसांनी ह्या कुंड्या भरून जाईन आणि खूप फुले बघायला मिळेल बागेमध्ये, तेव्हा मी तुम्हाला नक्कीच दाखवेल. पण आता बघा आपल्या कटिंगवर कड्यासुद्धा यायला लावले, ज्या ह्या थर्मोकॉलच्या बॉक्समध्ये लावले, टायर प्लांटरमध्ये लावले. त्याला बघा नवीन नवीन तुम्हाला फुटवे नजर येत असेल आणि आणि या पद्धतीने लावले. नक्की सांगा कसा वाटला व्हिडिओ.